नमस्कार मित्रांनो, मी Rahul Shinde आणि तुमचं स्वागत आहे माझ्या Rahul Shinde Tech या यूट्यूब चॅनल. जर मित्रांनो, तुम्ही पण तुमचा इंस्टाग्रामचा पासवर्ड विसरला आहात तर तो कसा बदलायचा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा स्किप न करता. तर त्यासाठी आपण जाऊया आपल्या मोबाईल स्क्रीनवर. मोबाईल स्क्रीनवर आल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमचं instagram ॲप हे ओपन करून घ्यावं लागेल. ओपन झाल्यानंतर तुम्ही खालच्या उजव्या कोपऱ्यात तुमचं प्रोफाईलचा आयकॉन दिसेल, त्याच्यावर क्लिक करून घ्यायचे. क्लिक झाल्यानंतर तुम्हाला उजव्या कोपऱ्यात वर इंस्टाग्रामच्या तुमच्या instagram IDच्या समोर असं तीन रेषा दिसतील, त्याच्यावर क्लिक करून घ्या. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथं अकाउंट सेंटर असं दिसेल, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं वरती इंस्टाग्रामचा ID, खाली कनेक्टेड एक्सपिरियन्स असं दिसेल आणि त्याच्या खाली नंतर तुम्हाला अकाउंट सेटिंग हा ऑप्शन दिसेल. तुम्हाला त्यामधला पासवर्ड अँड सिक्युरिटी यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला वरती चेंज पासवर्ड हे ऑप्शन दिसेल, तुम्हाला त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तिथं तुमचा instagram जो म्हणजे ज्याचा पासवर्ड बदलायचा आहे तो ID येईल, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर वरती current password, new password, retype new password. जर तुमच्याकडे तुमचा जुना पासवर्ड लक्षात असेल तर तो टाकून पण तुम्ही इंस्टाग्रामचा अकाउंटचा पासवर्ड बदलू शकता. पण तुम्हाला इंस्टाग्रामचा अकाउंट माहिती नसेल तर तुम्ही याच्या फॉरगॉट या ऑप्शनवरती क्लिक करून घ्या. नंतर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा ईमेल दिसेल आणि त्या ईमेलवरती तुम्हाला त्याची लिंक जाईल. ही लिंक तुम्हाला 5 ते 10 सेकंदामध्ये तुम्हाला त्याची लिंक तुमच्या ईमेलवरती येईल. अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये पण instagram ईमेल येईल. ईमेल आल्यानंतर तुम्ही तुमच्या रीसेट पासवर्ड या ह्याच्यावरती क्लिक करून तुमचा नवीन पासवर्ड बदलू शकता आणि तो पासवर्ड वरती एकदा टाकून खालती नंतर रिटाईप पासवर्ड करा आणि सेव्ह करून घ्या. तुमचा पासवर्ड लगेच बदलून जाईल. धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.